जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
सध्या सोशल मीडियावर एक जबरदस्त व्हिडिओ व्हायरल होतोय. एका वळणावर फास्ट स्पीडने येणारी एक बाईक अचानक समोरून येणाऱ्या दोन जणांच्या बाईकला कट मारते आणि थेट भिंतीवर जाऊन धडकते. या व्हिडिओत दिसतं की दोन लोक बाईकवरून समोरून येत असतात आणि अचानक एक बाईक वेगात येऊन त्यांना कट मारते, पण तिचा वेग इतका जास्त असतो की ती थेट समोरच्या भिंतीवर आदळते. सुदैवाने समोरून येणारे दोघं बचावतात, पण धडकणारा बाईकस्वार जखमी झालाय. अपघातानंतर त्याला लगेच हॉस्पिटलमध्ये नेलं गेलं. ही घटना पाहून एक गोष्ट लक्षात येते, फास्ट बाईक चालवणं म्हणजे स्टाईल नाही, ते जीव धोक्यात घालणं आहे. आपल्या हातात केवळ आपलाच नव्हे तर इतरांचाही जीव असतो. एका क्षणाची चूक आणि मोठा अपघात घडू शकतो. हा व्हिडिओ पाहून लक्षात ठेवा, रस्त्यावर चालवताना नेहमी सावध रहा. हा थरारक प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला आहे आणि पाहणाऱ्यांचा श्वास रोखून धरतोय. विशेष घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.